तर पुन्हा एकदा मी आली आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि इथे सगळेच कलाकार माझे अत्यंत लाडके आहेत, कारण का इथे आल्यावर ना असं कंटाळा नाही येत किंवा गप्पा तर रंगतात आरामात. आणि खूप स्वागत तुम्हा तिघींचंही राजश्री मराठीमध्ये. कशा आहात?
मस्त, मज्जेत.
खूप कलरफुल असं दिसतंय, म्हणजे एक एक नॉर्मल सटल कलर आहे आणि इथे दोघी अशा मस्त फेस्टिव्ह वाईबमध्ये तयार झाल्यात. आणि
प्रमाणे एकदम असं भडाक. हो.
लाल भडक माल कडक. <laughs>
आता तू जानकीच बोलली आहे म्हणजे तर काय प्रश्नच नाही आता. बरं, आता ही जी ओवी आहे ना, ही असं शांत बसूच देत नाही आम्हाला. चल ताई आपण एक गेम खेळूया, मी तुला हे विचारू. मगाशी त्यांनी मला काय विचारलं माहिती आहे, ए सीला इन मराठीमध्ये काय?
हां,
तर मला येत होतं म्हणून ठीक आहे, जर हे कॅमेरावर असतं तर माझे किती हसं झालं असतं माझं. तुमचं असं झालं?
तिला ॲक्च्युली हो हो कारण काय ना, हे गेम आम्ही तिच्याबरोबर खेळतो. आता ते नॉलेज तिला मिळाल्यामुळे ती तुमच्याबरोबर खेळतीये. फोनला फोनला काय म्हणतात आठवतंय का मराठीत? तेच बोलणार होतीस ना? हां, तिला दहा वेळा सांगून झालं, आता लक्षात आहे का बघूया.
भ्रमणध्वनी.
हां,
अगं तिने मला पण विचारला प्रश्न, माझ्यासोबत अजून दोघे जणांना विचारला आणि ती
हा,
एसी
एसीला काय म्हणतात?
वातानुकूलन कुलन यंत्र.
यंत्र.
अनुकूलन, बरं ठीक आहे, वातानुकूलित यंत्र. तर आता मी पण मी काय गप्पा नाही बसणार, बरोबर? तू आम्हाला नेहमी गेम देतेस, मी पण तुला आता गेम देणार आहे, ठीक आहे?
वा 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 वा, छान छान छान.
Thank you so much. क्या बात आहे.
दोघींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, म्हणजे कोणतरी आलं बाबा हिला गप्प करणारं. बरं आता ना गेम असा आहे की मी ना हिंदीमध्ये डायलॉग सांगेन, ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे आणि त्या स्टाईलमध्ये बोलायचं. आता हे ओवी पण करू शकते, हां ओवी तर आरामात करू शकते. आणि मला असं कळलं की गणेशोत्सव जो आपला येणार आहे स्टार प्रवाहाचा, ती अँकरिंग करणार आहे.
Yes yes, of course. आणि तिला आवडतंच. तुम्ही इंटरव्ह्यू मगाशी माईक होता तुमचा आत राहिला, तर माईक घेऊन तिचं तिचं इंटरव्ह्यू घेणं चालू होतं.
नको नको,
चाललं.
समोर कुणीही नव्हतं, आपलं हम्म चालू होतं.
आणि तिचं असतं, तिचं रोज असतं की आपण इंटरव्ह्यू घेऊया.
तिचं नेहमी असतं.
आणि जेव्हा असं काहीतरी अं, आपल्या शोमध्ये इव्हेंट्स असतात ना, म्हणजे लग्न असेल किंवा काही असेल, गोंधळ असेल, काही असेल, पूजा असेल, त्यात आपण इंटरव्ह्यू करूया आणि तो इंटरव्ह्यू तासन तास चालतो.
मला असं वाटतं तिला मला असं वाटतं की ती रिपोर्टर पण होऊ शकते.
हो हो.
म्हणजे ऍक्टर तर ते आहेच, पण तिला तुमचं पण फार फॅसिनेशन आहे की
तुला असं साईड बिझनेस किंवा असं काही करायचं आहे का
आवडतं तिला.
अजून तरी नाही, नंतर बघू.
नंतर आहे, आम्हाला खूप आवड आहे, खूप इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू खेळत असतो आम्ही.
अजून तरी? काय ग तुम्हाला विचारतेस?
हम्म.
बरं आपण सुरुवात करूया चॅलेंजला. बरं, जानकीसाठी पहिला डायलॉग आहे, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
<clears throat> एका चुटकी चिमूट, हा सॉरी, आता सॉरी, थांब थांब, एक एक पहिला डाव देवाचा. एका चिमूटभर चिमूट सॉरी एका चिमूटभर कुंकवाची किंमत तुला काय कळेल रमेश बाळा. बाबूचं बाळा झालं ना, ठीक आहे ना, बाळा
मस्त.
बाबू ना.
बाबू म्हणजे तो बाबू नाही ग.
<laughs>
श, हळू.
मला बाबू म्हणजे तो बाबू वाटला. बाबू सोना असतो ना, निब्बा निब्बी करतात.
अच्छा राव, ऋषिकेश राव असं घ्यायला पाहिजे होतं.
ऋषिकेश राव कुठून आले?
रमेश
मनी वसे ते तोंडात येई.
ना.
आता अजून छान फ्लो मध्ये.
हा, एक चिमूटभर कुंकवाची किंमत तुम्हाला काय कळणार रमेश राव.
दर्द होतं, दर्द. बरं, <laughs> ओके. ओवीसाठी ना सिम्पल द्यावं लागेल ना.
राघव अजिबात नाही.
हां.
हो.
हं, बरं ठीक आहे. हा इझी आहे. आज मेरे पास गाड़ी है, बंगला है, बैंक बैलेंस है, तुम्हारे पास क्या है?
आता मराठी बोल सगळं.
आज माझ्याकडे
हम्म व्हेरी गुड.
गाडी आहे, बंगला आहे.
गाडी आहे, बांग बंगला आहे.
बांगला नाही का
महाराष्ट्र आहे, बांगला आहे, उडीसा आहे.
तुम्हारे पास क्या?
हा, आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे.
आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे. अ, त्याच्यानंतर
हम्म बँक बॅलन्स मराठीत. हम्म, हम्म.
अ,
हो घे ना, बरोबर.
अगं हो घे ना.
ब- अ, खात्यात अ, हं, खात्यात रक्कम आहे, तुझ्याकडे काय?
खात्यात खात्यात रक्कम. आता एकत्र बोलायचं. हम्म, आता ऍक्टिंग करून बोल.
माझ्याकडे
आज माझ्याकडे, कम ऑन.
आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, अ, खा खात्यात रक्कम आहे, तुझ्याकडे काय?
खात्यात रक्कम आहे. गुड.
मगाशीच्या कॉन्फिडन्समध्ये आम्हाला पेचात पडला, आता ती जरा गोंधळली. कैसा लग रहा है ओवी?
हो.
ओके, नेक्स्ट ऐश्वर्यासाठी. क्राइम मास्टर गोगो नाम है मेरा, आंखें आंखें निकाल के गोटियां खेलता हूँ.
घ्या.
क्राईम मास्टर, क्राईमला काय म्हणतात ग?
गुन्हेगार
मास्टर, मास्तर नाही ग, मास्टर म्हणजे
मास्तर मास्तर
तर
मास्तर म्हणजे
तरबेज
मस्त.
गुन्हेगार तरबेज नाव आहे माझं.
तरबेज नाही, क्राईम मास्टर गोगो.
हा, गुन्हेगार तरबेज गोगो,
जाजा
गुन्हेगार तरबेज गोगो.
जाजा. अगं जाजा, गोगो कसं म्हणते?
दादा, गोगोल दादा ना.
अगं गोगो नाव असे, गोगो नाव.
नाही, गोगो काय मराठीत, सगळं मराठीत घ्यायचं.
हं, दादा, गोगो म्हणजे दादा.
जाजा जाजा.
जा जा.
मी गोगोच राहणार, मी
नाही नाही,
जा जा
गोगोच राहणार.
जा जा.
जा जा.
क्राईम मास्टर गोगो नाम है मेरा.
क्राईम मास ए थांब, नाही, गुन्हेगार तरबेज गोगो नाव आहे माझं. पुढे काय? आ, आगे डोळे काढून गोटे खेळेन. हा.
आता ऐका.
हं. गुन्हेगार तरबेज गोगो नाव आहे माझं, डोळे काढून गोट्या खेळेन.
बरं, हा हा माझाच गेम आहे, पण मलाच नव्याने कळतोय की हे गोगोला पण जाजा वगैरे बोलायचं आहे. वा, म्हणजे खरं आहे, मी मी इथे आल्यावर माझ्या ज्ञानात भर पडते ग रोज. बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है सेन्योरिटा.
आता सेनोरिटा,
<laughs>
सेनोरिटा रिटा नाही हा त्या घासून.
ते तेच रिटा मी पकडलं. बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होते रहती है सेनोरिटा.
तर तू ऐश्वर्या म्हण.
मोठ्या मोठ्या शहरात छोट्या छोट्या अ,
गोष्टी.
गोष्टी
बात्यांना गोष्टी म्हणतात का? ओके. मोठ्या मोठ्या शहरात छोटे छोटे किस्से होतात ग.
होतात ग.
सेनो रिठा
रिठा राणी.
रिठा राणी.
नंतर सरिता बोलशील वगैरे.
रिठा राणी
रिठा राणी. हम्म.
अ, ओवी, ओवीला तुम्ही काहीतरी डायलॉग द्या ना तुमच्या.
उवीला हम्म, चांदनी चौक में चांदनी अ, क्या चांदनी, हाँ हाँ हाँ, चांदनी चौक में.
बरं, काकाने काकूचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले.
काकाने काकूच्या कपाटातील कामाचे कागद कात्रीने करा करा कापले.
झालं. कशामध्ये ट्रान्सलेट करू?
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये कर.
नाही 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 नाही, तू हे फक्त बोल.
काकाने काकूच्या कपाटातील कागद कात्रीने करा करा कापले.
Very good.
को-
हो दे रेडी. तीन वेळा सलग, तीन वेळा, दोन.
काक ती दोन म्हणत ठीक आहे.
हा, ठीक आहे, दोन. ओके,
काकाने का अं, काका हां सॉरी. काकाने काकूच्या कपाटातील कागद. <laughs>
ठीक आहे, चल, टाइम अप, टाइम अप. पुढे सरकूया.
बोलवलंय आणि हे असंच अशीच हां अशीच मजा मस्ती सुरू असते. मला खूप आवडलं यार. प्रश्नचिन्ह होतं तिच्या फेसवर. मस्त. पण अ, आपण अजून असे गेम्स खेळू. ओवी, मला साथ देशील ना नेक्स्ट टाइम? असेच आपण लिस्टच बनवतो, सगळी लिस्ट रेडी आहे.
साथ विचारेल तुला.
तू साथ दे, मग आम्ही दोघी तुझ्याकडे बघतो,
हा हा, मग तुम्हाला मात देतो.
तुला मार
तुझ्याकडे बघतो.
येस, पण ते ऋषिकेश राव वगैरे झाले, हा डायलॉग मी असा वेगळा बनवेन, अ, जानकी एडिशन असा. So thank you so much guys. नेहमीच खूप मजा असते सेटवर या, आजही मजा झाली आहे आणि आता अपकमिंग एपिसोड्समध्येही मजा असणार आहे. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.